फायनली मित्रांनो, आमचं ट्रेनिंग झालेलं आहे. तर आपण विजय सरांना विचारूया ट्रेनिंग कसं वाटलं, काय वाटलं साई समर्थ जॉईन करून आणि माझ्याकडे गाडी शिकून. तर विजय सर, काय सांगाल?
हा नंबर 1 हायवे ट्रेनिंग मिळालेला आहे आणि माझा कॉन्फिडन्स पण एकदम छानपैकी वाढलेला आहे. आणि तुम्ही पण साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा आणि साई समर्थमध्ये प्रवीण सरांकडे जर ट्रेनिंग घेतली तर तुम्हाला एकदम छानपैकी गाडी शिकायला मिळेल आणि नवीन नवीन आणि लवकर तुम्हाला गाडी शिकता येईल. धन्यवाद.
Thank you sir, thank you so much. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणखीन काहीतरी धमाकेदार घेऊन. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं PJ driving tricks या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. माझ्यासोबत आहेत विजय सर आणि आम्ही निघालो आहोत हायवे ट्रेनिंगसाठी. लेन कशी चेंज करायची, ओव्हरटेकिंग, स्पीड मेंटेन, बरंच काही धमाकेदार ट्रेनिंग या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तर चालू करूया आपण आपलं ट्रेनिंग. बाणेर रोडला आहोत आम्ही, हायवेवर ट्रेनिंग चालू आहे. विजय सर गाडी चालवत आहेत, एस्प्रेसो गाडी आहे. बघू शकता कॉन्फिडन्स त्यांच्या चेहऱ्यावर. हा कॉन्फिडन्स फक्त तुम्हाला प्रवीण सराकडे मिळू शकतो. नक्कीच प्रवीण सराकडे तुम्ही क्लास जॉईन करा. साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्ये या, ऍडमिशन घ्या आणि गाडी शिका. अशीच कॉन्फिडन्सने तुम्हाला गाडी शिकवणार. बघू शकता आजूबाजूच्या गाड्या रॉकेटच्या स्पीडने जात आहेत आणि त्यांच्या बरोबरीनं त्याच रॉकेटच्या स्पीडनं आमचे विजय सर पण ड्रायव्हिंग करत आहेत. फुल कॉन्फिडन्स. पांढऱ्या पट्ट्या बघून घ्या, व्हाईट लाईन, त्याच्या बाहेर जायचं नाही, लेनमध्ये आपल्याला राहायचंय. Without indicator mirror lane change करायची नाही. हायवेचे नियम स्ट्रिक्टली फॉलो करायचे आहेत, कारण जीवाला धोका आहे. आजूबाजूच्या गाड्यांचा वेग 60, 70, 80, 100, 120 या रेंजमध्ये असतो. सिटीमध्ये एखादी चूक झाली तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम, फक्त गाडीची थोडीशी तोडफोड होऊ शकते, ड्रायव्हरला काही इजा होत नाही. बट हायवेला ड्रायव्हरच्या जीवालाही धोका आहे, माणसाच्या जीवाला धोका आहे. त्यामुळे काळजी घ्यायची मित्रांनो, आपल्याला हायवेला गाडी चालवताना without indicator mirror lane change करायची नाही. हा आहे मेट्रोचा ब्रिज जो हिंजेवाडीला लागणारा. आपण स्पीड लेन मध्ये ड्राईव्ह करतोय. झूम करून मी तुम्हाला दाखवतो. गाड्यांचा वेग बघा.
विजय सर, आपण आता सध्या चौथ्या गिअरला आहोत. समोर एक ब्रिज आहे, ब्रिज चढतोय आपण. समोर थोडंसं क्राऊड वाटतोय, ट्रॅफिक सारखा सीन दिसतोय. गाड्या स्लो होत आहेत, म्हणजे तुमचाही वेग कमी झाला पाहिजे. चौथ्या गिअरमधून तुम्ही तिसऱ्या गिअरमध्ये यावं. या गिअर उतरावा, थर्डला घ्या. गुड. अशा प्रकारे आम्ही थर्ड गिअरला आलो आहोत. ते तुम्ही पाहू शकता गाड्यांचा वेग. बऱ्याच गाड्या आम्हाला ओव्हरटेक करून जात आहेत. हा आला आहे वाकडचा ब्रिज. सध्या आम्ही वाकड ब्रिजला आलो आहोत. कंट्रोलमध्ये या विजय सर. इथे गाव टाईप रस्ता आहे, चौक आहे, ब्रिज खालनं क्रॉसिंग, काही चालत जाणाऱ्या टू व्हीलर वगैरे येऊ शकतात, त्यामुळे अलर्ट राहायचे. सिच्युएशन नुसार तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये चेंजेस करायचे, ऍक्सेलरेटर मध्ये बदलाव करायचा आहे. एका डिसिजनवर तुम्हाला ठाम राहायचं नाहीये. ड्रायव्हिंग हा सब्जेक्ट असा आहे की तुम्हाला क्षणाक्षणाला डिसिजन चेंज करावे लागतात. एका सेकंदात ट्रॅफिक तर दुसऱ्या सेकंदात ट्रॅफिक रिकामी. आपल्या समोर एक ट्रक आहे, लेफ्ट इंडिकेटर लावा Vijay sir. Before 150 meters सारखा मायनस मायनस स्टेअरिंग लेफ्टला, अगदी मायनस मायनस मध्ये over. Good, very good, very good. लक्षात ठेवा, महत्वाचा नियम आहे, जर तुम्ही ओव्हरटेक करताय, लेन चेंज करताय, हीच लेन सर, तर तुम्हाला इंडिकेटर लावूनच लेन बदलायची आहे आणि स्टेअरिंग अगदी कमी कमी वळवायचे मायनस मायनस मध्ये. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही लेन चेंज कराल त्यावेळेस ज्या लेनमध्ये आलो तीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करायची आहे. परत सोडलेल्या लेनला परत मिळवायचं नाही, सोडलेल्या जागेला परत मिळवायचं नाही, तिकडे जायचं नाही. आता आम्ही, तुम्ही बघू शकता, अगोदर राईटच्या लेनमध्ये होतो, आता आम्ही लेफ्टच्या लेनमध्ये आलो आहोत इंडिकेटर लावून. मग तीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करणार. सारखं सारखं लेन बदलणं धोका. टू व्हीलरच्या सवयी मोडा. जाऊ द्या सर, कंटिन्यू. हे बघू शकता, विजय सर गाडी चालवत आहेत. असा कॉन्फिडन्स हवा असेल तर तुम्हाला मित्रांनो प्रवीण सराकडे क्लास लावावं लागेल. माझं PJ driving tricks हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल, व्हिडिओ पाहावं लागेल. कारण तुम्ही बघू शकता की यांचा फक्त आणि फक्त 17 ते 18 दिवसाचा एक्सपिरियन्स आहे गाडी चालवण्याचा. ड्रायव्हिंग स्कूलच्या गाडीवर 17-18 दिवस क्लास झालेला आहे आणि यांच्या गाडीवर मी फक्त एक 10 ते 12 दिवस ट्रेनिंग दिलेलं आहे. म्हणजे टोटल बघायला गेलं तर 20-25 दिवसाच्या क्लासमध्ये हे इतका कॉन्फिडन्सने गाडी चालवतात. आम्ही सध्या पुन्हा रिपीट करतो, हायवेवर आहोत. 60 ते 80च्या स्पीडने आम्ही चौथ्या गिअरमध्ये ड्राईव्ह करतोय सध्या. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवलंय. विजय सरांना तुम्ही बघू शकता, एस्प्रेसो गाडी आहे. बसला ओव्हरटेक करतोय, इंडिकेटर राईटचा लावलेला आहे. विजय सर हळूहळू स्टेअरिंग मायनस मध्ये राईटला घ्या. Very good. पाठीमागच्या आरशात बघायचं आहे, पाठीमागची गाडी किती लांब आहे. अशा प्रकारे बसला आपण ओव्हरटेक केला. ओव्हरटेक केला म्हणजे लेन चेंज केली आणि आता आपण बसला ओव्हरटेक करतोय. तर ओव्हरटेक करताना विजय सर स्पीड आपला डबल पाहिजे बसपेक्षा. Very good, very good. घाबरायचं नाही, कॉन्फिडन्स, डर के आगे जीत है. पुन्हा मी रिपीट सांगतो, हा कॉन्फिडन्स हवा असेल तर नक्कीच प्रवीण सराकडे क्लास जॉईन करा आणि प्रवीण सरांचं PJ driving tricks हे माझं युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघत राहा. असा कॉन्फिडन्स फक्त तुम्हाला साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल आणि प्रवीण सरच देऊ शकतात. द्या सर स्पीड. आपण स्पीड लेनला आहोत, 60च्या आसपास स्पीड आहे आपला. आपल्याला आणखी वाढवायचे स्पीड, घाबरायचं नाही, फुल कॉन्फिडन्स. सिंगल ब्रेकची गाडी आहे मित्रांनो, ड्रायव्हिंग स्कूलची गाडी नाहीये ही. आणि आमचा हायवे ट्रेनिंग चालू आहे. स्पीड बघू शकता, तुफान स्पीड देतोय आम्ही. चौथ्या गिअरला आहोत, 70-75च्या आसपास आम्ही पोहोचलोय आता. Race continue sir. पुन्हा रिपीट करतो, हायवेला गाडी चालवताना काळजी घ्या मित्रांनो. टू व्हीलरच्या सवयी मोडा, झिगझॅग करणं सोडा. Without indicator mirror lane change करायची नाही, जोरात ब्रेक देऊन थांबवायचं नाही, स्टेअरिंगला हिसका झटका मारून वळवायचं नाहीये, because power steering. जितकी गाडी जोरात पळेल, जोरात चालवाल, तेवढं स्टेअरिंग तुम्हाला कमी कमी वळवायचे, अगदी मायनस मायनस मध्ये, because power steering. High speed मध्ये स्टेअरिंगला जर तुम्ही झटका मारून हिसका मारून वळवला तर गाडी पलटी होण्याचे चान्सेस, घासण्याचे चान्सेस. आणि सर्वात महत्वाचं स्टेअरिंग पकडण्याची पोझिशन बघा, घड्याळाच्या 9 आणि 3 आकड्याप्रमाणे पकडली आहे विजय सरांनी. 9 आणि 3 मध्ये स्टेअरिंग पकडायचे तुम्हाला 70 to 100% road सरळ असेल तर. आणि स्टेअरिंग फक्त मायनस मायनस मध्ये वळवायचं आहे, अगदी अर्धा एक बोटावडे इकडे आणि अर्धा एक बोटावडे तिकडे. साध्या भाषेत सांगायचं झालं, मी अगदी साध्या सरळ शब्दांमध्ये गाईड करत असतो, जास्त माल मसाला मिक्स करत मी सांगत नाही बाकीच्या युट्यूबर सारखं.
त्यामुळे माझे कॅन्डिडेट सहज गाडी चालवतात, इझी शिकतात आणि त्यांच्या सांगण्यानुसार मी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलं, कारण माझी लँग्वेज, माझं बोलणं हे त्यांना सहज समजतं. बऱ्याच कॅन्डिडेटनी मला रिक्वेस्ट केली, सर तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आम्हाला गाईड करा, म्हणून मी साध्या सरळ मराठी भाषेत, सोप्या भाषेत तुम्हाला मी गाईड करतोय. समोर प्रॉब्लेम आहे, थर्ड गिअर घ्या, सेकंड घ्या सर, येस. आणि मग आता थांबल्यावर किंवा आणखी स्लो झाल्यावर फर्स्ट गिअर घेऊ शकता. अशा प्रकारे आम्ही गिअर कमी केले आहेत. आम्ही चौथ्या गिअरला साधारण 80च्या स्पीडमध्ये होतो. लांबून आम्ही गिअर काढत आलेलो आहोत. सांगायचं झालं तर 5, 4, 3, 2 आणि आता थांबल्यावर फर्स्ट. अशा प्रकारे गिअर मायनस करायचा आहे, कंट्रोल द्यायचा आहे तुम्हाला. सध्या गाडी थांबलेली आहे. मित्रांनो, आम्ही किवळेच्या पेट्रोल पंपात आहोत. पेट्रोल कसं भरायचं, पंपात गाडी कशी लावायची याविषयी पण मी ट्रेनिंग विजय सरांना देतोय. ही आमची गाडी एस्प्रेसो पंपात लागलेली आहे. पेट्रोल भरण्याचं काम चालू आहे. इथे CNG पण आहे, त्यामुळे कधी तुम्ही किवळेच्या भागात आलात तर CNG पण भरू शकता. पेट्रोल पण आहे. HPचा पेट्रोल पंप आहे हा, किवळे गाव. किवळेच्या पंपातून पेट्रोल भरून आम्ही फायनली निघालो आहोत. ही आमची गाडी हायवेला पुन्हा लागलेली आहे. विजय सर कंटिन्यू. जर माहिती सांगायची झाली, जर तुम्ही एखाद्या सर्व्हिस लेनमधून मेन हायवेला लागत असाल तर तुम्ही लेफ्ट साईडनं आलात तर तुम्ही लेफ्टच्या लेनमध्येच गाडी ठेवायची आहे मित्रांनो. डायरेक्ट राईटला जायचं नाही स्पीड लेनमध्ये, पाठीमागच्या गाड्यांना डिस्टर्ब करायचं नाहीये त्या स्पीड लेनमध्ये. त्यामुळे लेफ्टनं आला तर लेफ्टनंच राहणार, राईटनं आला तर राईटनंच तुम्ही लागणार. महत्वाचं आहे. निघालो आहोत आम्ही आता. स्पीड कंटिन्यू द्या. थर्ड गिअर टाका Vijay sir. Good, third gear आमचा पडलेला आहे. रेस कंटिन्यू जोरात. फायनली आमचं हायवे ट्रेनिंग झालेलं आहे. आम्ही आलो आहोत धायरी गाव. हे बघू शकता धायरी गावचा रोड खूप नॅरो आहे, कंजेस्टेड रोड आहे, खूप ट्रॅफिक असतं. संडेला संध्याकाळी 4 नंतर इथं भाजी मंडई भरते. लेफ्टला या विजय सर, थोडंसं करा सरळ. खूप गर्दी असते भाजी मंडईमुळे 4 नंतर. खूप छोटी गल्ली आहे, बारीक रोड, ट्रॅफिक जाम होतं. ट्रक आली, टँकर आले, बस वगैरे आली की इथं खूप ट्रॅफिक जाम होतं. द्या रेस थोडासा.
Continue race. हा रोड त्यांच्या सोसायटीकडे जाणारा रोड आहे. हॉर्न द्या विजय सर. खूप छोटी गली आहे, रोड थोडासा कच्चा आहे. रोडचं आणखीन काम चालू आहे इथे. धायरी गावचा रस्ता आहे गावामध्ये, हा बघू शकता. रेस कंटिन्यू असू द्या विजय सर. बघू शकता विजय सर गाडी रिव्हर्समध्ये पार्क करतायत. मी खाली उतरलो आहे मित्रांनो, रिव्हर्समध्ये पार्किंग चालू आहे. आपल्या ट्रेनिंगची क्वालिटी अशी आहे की तुम्हाला कॉन्फिडन्स येणारच. गुड. नक्कीच तुम्हाला याचा कॉन्फिडन्स हवा असेल तर माझा PJ driving tricks channel subscribe करा, लाईक करा, व्हिडिओ बघत राहा आणि नक्की मला कॉल करा. नक्कीच तुम्हाला ही गाडी शिकवेन, कॉन्फिडन्स देईन मी.